श्री गणेशाय नमः. संपूर्ण महाभारत मराठीमध्ये भाग 99. दुर्योधन म्हणाला की हे ब्राह्मण, ज्याप्रमाणे आपण शिष्यांसह आमचे अतिथी होऊन राहिला आहात, त्याचप्रमाणे आमचे मोठे बंधू धर्मराज सध्या वनवासात आहेत, त्यांचेही अतिथी होऊन राहावे. मजवर कृपा असेल तर आपण असे करावे की सर्वांना भोजन घालून व शेवटी स्वतः जेवून द्रौपदी स्वतः विश्रांती घेत असेल त्यावेळी तिथे जावे व भोजन मागावे. का रे, त्या धर्माला अडचणीत टाकावे अशी तुझी इच्छा आहे काय? बरे बरे, त्यातच तुला समाधान वाटत असेल तर मी वनात धर्माकडेही जाईल, त्याचाही पाहुणचार घेईल, दुर्वास ऋषी म्हणाले. त्यानंतर सर्व शिष्य हस्तिनापुरातून निघून गेले. दुर्योधन, कर्ण, शकुनी, दुःशासन सर्वजण मनात आनंदी झाले. एकमेकांच्या हातावर टाळी देऊन ते म्हणत होते की दुर्वासांचा शाप मिळाला की मग पांडवांची काय दुर्गती होईल ती पाहण्यासारखी असेल. काही दिवसांनी तो तांडा दुर्वास ऋषींसह धर्मांच्या आश्रमाकडे आला. दुरून दुर्वासांना पाहून धर्म तत्परतेने पुढे गेला. आदराने त्यांना आश्रमात आणून बसवले. अपराह्न काळ आला होता. सर्वांची भोजने झालेली होती. धर्म म्हणाला, वंदन असो मुनिराज, आपण आल्यामुळे आमचे पुण्यच सन्मुख आले आहे असे वाटते. दुर्वास म्हणाले की धर्मा, आम्हाला भोजन हवे आहे. वाटचाल करून आम्ही सर्वजण थकलेलो आहोत. धर्म मनात गडबडला होता, पण लगेच म्हणाला, आपण सरोवराकडे जाऊन सर्वांनी स्नानादी आटोपून घ्यावे. आमचे लोक, अरे इतर कशाला, हा नकुल तुम्हाला सरोवर दाखवेल. नको नको, येताना आम्ही ते पाहिलेच आहे, आम्ही जाऊन येतो. दुर्वास निघाले. आसमंतातील अनेक ब्राह्मणांच्या आश्रमातून त्यांचे शिष्य शिरले होते. सर्वजण सरोवरात स्नान करण्यास गेले. पाण्यात बुड्या मारू लागले. धर्म, संकट आले हे, द्रौपदी म्हणाली. आता पुन्हा सर्वांना भोजन कसे काय होणार? ते सूर्याने दिलेले पात्र आता पूजा करून आपले कार्य करून घेऊन ठेवून दिलेले आहे, त्यातून पुन्हा काही मिळणार नाही. हे सगळे मनाशीच म्हणत द्रौपदी फार चिंतेत पडली आणि तिला कृष्णांची आठवण झाली. तिने कृष्णांचा धावा सुरू केला. कृष्णा जगज्जीवना विश्वंभरा, धाव रे धाव, तुझ्या बहिणीवर कोणता कठीण प्रसंग आला आहे पहा. आश्रमाच्या आतील बाजूस बसून तिने तिचे हे स्तोत्र म्हणणे चालले होते मनातल्या मनात. पांडव बाहेर दुर्वासांच्या व शिष्यांच्या इतर सर्व सेवेची तयारी करण्यात मग्न होते. द्रौपदी त्यांच्यासमोर गेलीच नाही. स्वयंपाकगृहातच ती कृष्ण कृष्ण म्हणत बसून राहिली. तिला भास झाला, मागल्या द्वारात कोणीतरी उभे आहे. कोण असेल? मागे वळून पाहिले तिने, तो द्वारात श्रीकृष्ण उभा होता. लगबगीने ती उठली. कृष्णा, पाठच्या भावासारखा आहेस हो अगदी. आता तुझीच आठवण काढीत होते. अरे काय सांगू, केवढा कठीण प्रसंग आलाय. तुझी हाक ऐकू आली म्हणूनच मी योगमार्गाचा आश्रय घेऊन गुप्तपणे इथे आलोय. काय झाले सांग तरी. अरे जगदाश्रया, विश्वचालका, तपस्वी दुर्वास ऋषी सहस्रावधी शिष्यांसह इथे आले आहेत. ते सरोवरावर स्नानासाठी गेले आहेत. आता ते इतक्यात येतील. त्यांच्या भोजनासाठी काय करू? आश्रमात तर काही नाही. सूर्याने दिलेले पात्रही आता ठेवून दिले आहे. असे होय, म्हणून तुला चिंता पडली आहे. कृष्ण कृष्णे, मी इथे आलो तो तिकडे भोजनाला बसणारच होतो. रुक्मिणीला म्हटले, तू वाढ, मी जरा जाऊन येतो. तिथून इथे 2 क्षणात आलोय. तुझे ते दुर्वास जेवतील ते जेवोत. हे बघ, माझ्या पोटाची आधी काहीतरी व्यवस्था कर, मला काहीतरी खायला दे. बराच आहे की मी म्हणते आहे ते कुठे गेले? द्रौपदी म्हणाली, हे बघ ते पात्र आणि इकडे, ते अगदी रिकामे नसेल, काहीतरी उरलेले असेल त्याच्यात. कृष्ण म्हणाला, छे रे, कुठले असायला, त्यात काही नसेल, मीच ठेवले ना. पहा तरी, मला इतकी भूक लागली आहे आणि तू नाही रे नाही रे म्हणत बसली आहेस. बरे तर हे बघ पात्र आणते. असे म्हणून द्रौपदीने ते तेजस्वी ताम्रपात्र आणले. हे काय आहे? हे पहा, याच्यात भाजीचे पान तसेच आहे, तुला दिसले नाही. कृष्ण ते पात्र हातात घेत म्हणाला. द्रौपदी हसू लागली. हे एवढे भाजीचे पान का तू खाणारस? खा हवे तर, तेवढ्याने तुझी भूक भागेल तर भागू दे. माझा भाऊ एवढा अल्पसंतुष्ट आहे हे जगाला कळेल तरी. लहानपणी इतके दही दूध लोणी खाऊन मी आता द्वारकेत स्वर्गीय भोजने रोज झोडून सुद्धा माझ्या कृष्णाला हा भाजीचा पाला अजून हवा आहे का? कृष्णाने पटकन ते पान उचलले व आपल्या तोंडात टाकले. मुखावर अत्यंत समाधान दाखवत तो म्हणाला की या परमपवित्र भावनेने दिलेल्या एका पानाने तो ऐश्वर्यसंपन्न विश्वात्मा यज्ञभोक्ता देव श्रीहरी, तो प्राण्यांच्या देहांतर्यामी असणारा विश्वंभर वैश्वानर तृप्त हो. द्रौपदी तर पाहतच राहिली. जा जा, त्या ब्रह्मरूपी दुर्वासांना व शिष्यांना भोजनाला बोलवणे पाठव, कृष्ण म्हणाला. तो तेथेच गुप्त होऊन थांबला. सहदेवाला द्रौपदीने सरोवरावर पाठवले. इकडे काय झाले पहा. स्नान करून ते सर्वजण दुर्वासांसह अघमर्षण करत होते. तोच त्या सर्वांना पोट भरून सुग्रासन्न भक्षण केल्यासारखी तृप्ती झाली. सर्वजण ढेकर देऊ लागले, एकमेकांच्या तोंडाकडे पाहू लागले. दुर्वासांना ते म्हणाले की आता काय जेवणार, आमले पोट केव्हाच भरले. दुर्वासांनी अंतर्ज्ञानाने जाणलेच होते हे कृष्णाचे योगबल आहे. सर्वजण भूक भागल्यामुळे व तृप्त झाल्यामुळे पांडवांकडे जावे तरी कसे या विवंचनेत पडले. आता दुसरीकडे जाऊया, दुर्वास त्यांना म्हणाले. दुर्वासांसह सर्व शिष्य सरोवरावरून परस्पर दुसरीकडे निघून गेले. सहदेव तिथे आला, पण ते कोठेच दिसेनात. आश्रमातल्या काही ब्राह्मणांनी सर्वांना निघून जाताना पाहिले होते. सहदेवा, दुर्वास ऋषी गेले, त्यांचे शिष्यही पळाले. म्हणजे सर्वजण तृप्तीच्या ढेकरा देत तुम्हाला उगीच स्वयंपाक करायला सांगितला, आता तुम्ही रागवाल असे म्हणत निघून गेले. सहदेव परत आला. धर्माला त्याने सर्व सांगितले, तरीही सर्वजण सायंकाळपर्यंत त्यांची वाट पाहत बसले होते. तेव्हा श्रीकृष्ण पुन्हा प्रकट झाला. आतून बाहेर येत तो म्हणाला की धर्मा, द्रौपदीने मला हाक मारली. दुर्वास ऋषींमुळे तुमच्यावर शापाचे संकट येणार हे ओळखून मी इथे सूक्ष्म रूपाने आलो. आता त्यांची तुम्हाला भीती वाटण्याचे काहीच कारण नाही. त्या पात्रातील भाजीचा तो अंश फारच स्वादिष्ट होता. हे कृष्णे, मला वाटते इथेच येऊन राहावे व ब्राह्मण जेवले की उरेल ते स्वादिष्ट अन्न खावे. कृष्णा, उगच माझी चेष्टा करू नकोस. हे काय मग सर्व चट्टामट्टा करून टाकता. कोणी अवचित पाहुणा आला तर त्यासाठी थोडी तरी अन्न ठेवावे, ते ठेवीत नाही म्हणून तर म्हणतो. समजले समजले, तुला काहीतरी दिल्याशिवाय तू कोणाला काही देत नाहीस. पण गोविंदा श्रीहरी, किती थोड्याशा गोष्टीने तू संतुष्ट होतोस रे. कृष्णा म्हणाली. प्रेमाने दिलेली असेल तरच, कृष्ण म्हणाला. पांडवांच्या डोळ्यात प्रेमाश्रू आले होते. नैमिषारण्यातल्या कितीतरी श्रोत्यांच्या डोळ्यातही भक्तिप्रेमामुळे अश्रू आले होते. सौती गहीवरून सांगत होते, शौनक गहीवरून ऐकत होते. भक्तांच्या अनेक कथा सर्वांना आठवत होत्या. सूर्य मावळून संधी प्रकाश मात्र उरला होता. रात्र होण्याच्या आधी सायन संध्या व्हायला हवी होती. सौती म्हणाले, ऋषीवर्य हो, आज वनपर्व संपले आहे. व्यासांनी रचलेल्या या महाभारत कथेचा हा मनोहर रमणीय भाग आज सांगून संपवला आहे. आता उद्या एक दिवस आपण सर्वजण विश्रांती घेणार आहोत. मग परवाच्या दिवशी पांडवांच्या अज्ञातवासाचे वृत्त मी तुम्हाला सविस्तर सांगेल. आज किती एकांनी सौतींसाठी उत्कृष्ट फळे, वस्त्रे, तपस्येची साधने उपहार म्हणून आणली होती. त्यांनी ती आता त्यांना अर्पण केली. शौनकांसह सौती उठले. सर्वांनी जय जयकार केला. श्रीकृष्ण परमात्म्याचा जय जयकार असो. अरण्यात सर्वत्र पक्षी घरट्यांकडे गेले होते. तर अशा प्रकारे श्रोते, आपले या महाभारतातील जे 18 पर्व आहेत त्यातले जे तिसरे पर्व आहे वनपर्व, ते आता इथे समाप्त झाले आहे. पुढील भागात म्हणजे महाभारताच्या भाग 100मध्ये आपण सुरू करणार आहोत विराट पर्व. त्यामध्ये एकूण 4 प्रकरण असणार आहेत. विराट नगरीतील पाहुणे, कीचकाचा वध, कौरवांची पुनः फजिती आणि चौथी प्रकरण असणार आहे पांडव प्रकट झाले. तर भेटूया लवकरच पुढील विराट पर्वमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.